नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहे 6. तर आपण जाणून घेऊ रात्री आणि मध्यरात्रीचा हवामान अपडेट. छोटूसे अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो, नागपूर, अकोला, जळगाव या भागात मित्रांनो रात्रीचे मध्यरात्री आपल्याला हलक्या सरी तर कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, नागपूरच्या काही परिसरामध्ये, नागपूरमध्ये आपल्याला रात्री मध्यरात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, भंडारा, उमरेड ह्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, अमरावतीच्या काही परिसरामध्ये आपल्याला वातावरण कोरडेच बघायला मिळेल. रात्रभर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये मित्रांनो, वर्धा, आर्वी, अचलपूर, अकोट, अकोला ह्या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, अकोटच्या उत्तर भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस तर कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. अचलपूरच्या पश्चिमी भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला रिमझिम पावसाची शक्यता आज मध्यरात्री आहे. तर मित्रांनो, कारंजा, यवतमाळ, पंढरकावडा ह्या भागात जर बघितलं मित्रांनो, पुसद, वाशिम, तर ह्या भागात आपल्याला संपूर्ण भागामध्ये आपल्याला मित्रांनो वातावरण कोरडे बघायला मिळेल. तर कुठे कुठे भाग बदलत रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, चंद्रपूरच्या पूर्व पूर्व परिसरामध्ये आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो चंद्रपूरच्या संपूर्ण आसपासच्या परिसरामध्ये. तसं मित्रांनो, आदिलाबाद, उमरखेड, हिंगोली, नांदेड ह्या भागात मित्रांनो आपल्या तुरळक भागामध्ये हलका पाऊस तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर बाकीच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. तसं मित्रांनो, चिखली, सिल्लोड, जालना, लोणार, श्री छत्रपती संभाजीनगर, कन्नड ह्या भागात मित्रांनो आपल्याला तुरळक भागामध्ये रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर कुठे वारे बघायला मिळतील. तसं मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात जर बघितलं जळगावच्या परिसरामध्ये, जळगावच्या उत्तर परिसरामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे हलक्या पाऊस पडण्याची शक्यता आज मध्यरात्री आहे. तसं सावदा, यावल, चोपडा, एरंडोल, जामनेर ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर तुरळक भागामध्ये रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. अमळनेर, पारोळा, धुळे ह्या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम तर कुठे वातावरण कोरडे बघायला मिळेल रात्रभर. साक्री, सटाणा, मालेगाव, मनमाड ह्या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम तर कुठे ढगाळ वातावरण बघेल तर कुठे वातावरण आपल्याला कोरडे बघायला मिळेल मित्रांनो रात्रीच्या सुमारात. तसं मित्रांनो, नाशिकच्या भागात जर बघितलं तर नाशिकच्या भागामध्ये आपल्याला पश्चिमी भागामध्ये, त्र्यंबकेश्वरच्या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, इगतपुरीच्या काही भागामध्ये आपल्याला रिमझिम पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, कोकण किनारपट्टीत जर बघितलं तर कोकण किनारपट्टीच्या काही भागामध्ये आपल्याला हलका रिमझिम तर कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आज मध्यरात्री आहे. रत्नागिरीच्या काही भागामध्ये मित्रांनो, तसं मित्रांनो चिपळूणच्या पूर्व परिसरामध्ये, साताऱ्याच्या पश्चिमी भागामध्ये आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो रात्रीच्या सुमारात. तर मित्रांनो, इकडे जर बघितलं सांगलीच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला वातावरण रात्रीच्या सुमारात कोरडे बघायला मिळेल. जोरदार पावसाची शक्यता नाहीशी मित्रांनो. सोलापूरच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते मित्रांनो रात्रीच्या सुमारात.
तसं मित्रांनो, सकाळच्या सुमारात जर बघितलं तर सकाळच्या सुमारात वातावरणात थोडा बदल झालेला दिसत आहे. चंद्रपूरच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो उद्या सकाळच्या सुमारात. तसंच अमरावती, शेगाव, जळगाव ह्या भागात मित्रांनो आपल्याला तुरळक भागामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो उद्या सकाळच्या सुमारात. तसं मित्रांनो, नांदेड, लातूर, अहिल्यानगर ह्या भागात जर बघितलं मित्रांनो, इथं सर्व वातावरण आपल्याला रात्रभर ते सकाळपर्यंत वातावरण कोरडे व्हायला मिळेल. कुठे कुठे अधूनमधून आपल्याला वारे बघायला मिळतील. सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल मित्रांनो, पावसाची शक्यता नाहीशी आहे. तर मित्रांनो, ही होती रात्री आणि सकाळची उद्याची हवामान अपडेट. छोटीशी अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.